जोहार आपकी जय जिंदाबाद. मी लक्ष्मण पावरा. मित्रांनो, आज सातपुड्यातील जो ठिकठिकाणी जंगल पेटवली जात आहे त्याबद्दल मी काही जी खंत आहे ती व्यक्त करणार आहे. मित्रांनो, आपला सातपुडा परिसर हा निसर्गाने नटलेला एक वेळी होता. आज संपूर्ण जंगल तोड झालेली आहे आणि संपूर्ण जंगल तोड करून पुन्हा राहिलेला जो काळी कचरा चारा असेल तोही पेटवला जात आहे. तर सातपुड्यात जे मोठमोठे डोंगर आहेत आणि ज्या टेकड्या आहेत त्याच्यावर थोडासा जो जनावरांसाठी चारा उपलब्ध होता तोही काही सडबुद्धीच्या लोकांनी पेटवून देत आहे आणि तो पूर्ण पेटवल्यामुळे पूर्ण जंगल पेटवत आहे आणि सुकलेल्या लाकडं, काळी कचरा, पालं पाचोळा सर्व काही जळत आहे, जळून खाक होत आहे. समोर आपल्याला एक डोंगर दिसत असतील. पूर्ण इकडं हे पहा, पूर्ण जो डोंगर आहे तो पूर्ण पेटून काळवट झालेला आहे. त्या ठिकाणी एक दोन झाडं आपल्याला दिसत आहेत, ते हिरवं दिसत आहे. जर त्या ठिकाणी चारा असता, झाडं असती तर डोंगर हिरवा दिसला असता. मित्रांनो, आपण जल जंगल जमीनचे रक्षण करते म्हणतो, आपण संरक्षण करतो, अस्तित्व अस्मिता टिकवण्याचे काम करतो. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपण आपल्या जवळ असलेल्या, आपण या निसर्गात राहिले राहत असलेल्या या प्र प्रकृतीमध्ये, प्रकृतीच्या सानिध्यात राहत असून सुद्धा आपण आपण आपल्या आजूबाजूचा डोंगर, दऱ्या, टेकड्या आपण पेटवत आहोत. आणि आज जे तापमान आहे ते चाळीसच्या पुढं आपल्याला तापमानचं जो अंदाज आहे तो दाखवत आहे. आणि अशा प्रकारे जे एक दोन झाडं, पाला पाचोळा, काडी कचरा जो राहील तो सुद्धा पेटवून पूर्ण तापमान वाढून जाणार, तर सातपुड्यात काहीच राहणार नाही. जे आपलं अस्तित्व आहे तेही या ठिकाणी नष्ट होऊ शकतं. आणि आपण प्रकृतीला पुसतो तर त्या ठिकाणी त्याचीही काळजी करायला पाहिजे. मी जोहार फाउंडेशनकडून आवाहन करत आहे, सातपुड्यात जे जंगल पेटवली जात आहे ती थांबवली पाहिजे. कुठंतरी जनजागृती व्हायला पाहिजे, गावागावात जनजागृती व्हायला पाहिजे. आणि संबंधित विभागानेही त्याची दखल घेतली पाहिजे. या ठिकाणी मला बरेच दिवसापासून दिसतोय, वन विभागालाही माहिती आहे की समोरचा डोंगर पेटतोय आणि कोणी येऊन पाहत नाही, त्याच्यावर काही प्रतिक्रिया नाही, काही नाही, काही नाही. आणि स्थानिक ज्या ठिकाणी गाव असेल ते गावकरीही लक्ष देत नाही. जंगल पेटतो आहे, पूर्ण खाक होतोय, पूर्ण संपून चालला आहे, तरी त्यांना काय घेणं देणं नाही असं दिसून येतोय या, या एक दोन वर्षात. तर दरवर्षी उन्हाळ्यात अशा पद्धतीने काही असामाजिक तत्वाचे जे, जे लोक आहेत काही जे सडबुद्धीचे लोक आहेत ते जंगलं पेटवली जात आहे, त्यांच्याकडून जंगलं पेटवली जात आहे, जाणून बुजून पेटवत आहे. काही जे जंगलात जे काही फिरणारे लोक आहेत तेही पेटवत आहे. तर मित्रांनो, आपण जो जंगलातून रान म-, मेवा आणतो, जे फळं असतील, डिंक असतील, पानं असतील, ते स-, संपूर्ण त्या जंगल पेटवत असल्यामुळे ते पूर्ण नष्ट होत आहे. आपला जो रोजगार आहे तो या ठिकाणी संपत आहे. तर जंगलं आपण राखली पाहिजे. त्या ठिकाणी, अ, जो पेटवत असतील त्यांना सांगायला पाहिजे आणि त्या, जर जंगलं पेटली असेल त्याचा तपास करायला पाहिजे आणि एक टीम तयार करून गावगावात स्वयंसेवकांनी ती जंगलं जी पेटत आहे ती आपण विझवायला हवी. आपण एकीकडे ऐकत असतो मोठमोठ्या अमेझॉन जंगलात वनवा पेटतो, तर आज वनवा नाही तर आपण जंगलाला पेटवत आहे, आपण जंगलाला वनवा तयार करत आहोत. आज मनुष्य प्राणी या निसर्गाच्या सानिध्यात राहून निसर्गाच्या सर्व काही घेत असून त्या पुन्हा त्या निसर्गाला नुकसान करत हो असेल तर हे निसर्गही आपल्याला सोडणार नाही. म्हणून माझ्या जोहार फाउंडेशन टीमकडून आवाहन करत आहे की जंगले पेटवत आहे ती जंगलं थांबवली पाहिजे आणि, अ, लोकांनाही गावात मीटिंगा सभा घेऊन सांगायला हवीत की जंगलं पेटत असतील तर थांबवा आणि जंगलं पेटवू नका, जंगलाला कुठं काडी लावू नका. अशा पद्धतीने लोकांना माहिती देऊन जे काही आज मनुष्य प्राण्याने जो वनवा तयार होत आहे तो थांबवला पाहिजे, अशा <clears throat> सर्व लोकांना आवाहन करत आहे अशा पद्धतीने. आणि जी आम्हाला सुद्धा दुःख वाटतं, आपण जल जंगल जमीनचे संरक्षण आज त्या जंगलाला पेटवत असतील तर मग काय आपलं अस्तित्व आणि अस्मिता राहील. म्हणून पुन्हा एकदा विनंती आहे की जंगलं पेटवायला थांबवली पाहिजे.